जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात कक्षसेवक म्हणून नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवत 3,30,000 रुपये तसेच अन्य 40 उमेदवारांकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी रक्कम घेऊन फसवणूक करणाऱ्या विरोधात नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नंदुरबार शहरातील जिल्हा रुग्णालय येथे ऑगस्ट 2024 ते दिनांक 25 नोव्हेंबर 2024 दरम्यान नंदुरबार शहरातील लहान माळीवाडा परिसरात असलेल्या शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या कैलास यशवंत ब्राह्मणे याने नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील उमरान येथील शेती व शिक्षण बारावी असलेल्या ऋषिकेश जितेंद्र वसावे यास जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे कक्षसेवक व लिपिक पदासाठी नोकरीचे आमिष देऊन फॉर्म भरून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी 3,30,000 रुपये ऑनलाईन व रोख स्वरूपात घेऊन आर्थिक फसवणूक केली आहे. तसेच इतर 40 कॅडिडेट यांच्याकडून देखील जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे कक्षसेवक व लिपिक पदासाठी नोकरीचे आमिष देऊन फॉर्म भरून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांची देखील आर्थिक फसवणूक केली. म्हणून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दिनांक 18 जून 2025 रोजी ऋषिकेश जितेंद्र वसावे यांनी फिर्याद दाखल केल्याने कैलास यशवंत ब्राह्मणे यांच्या विरोधात नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात 380/2025 भारतीय न्याय संविधान कलम 318(4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.